पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालूक्यातील चंद्रे येथील भैरवनाथ मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी वर्धापन दिन व भैरवनाथ जयंतीनिमित्त आजपासून सप्ताहास प्रारंभ झाला आहे. आज सकाळी भैरवनाथाच्या व विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींना सुतार कुटुंबियांकडून अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार वारकरी ध्वज पताका उभारण्यात आले. त्यानंतर वीणापूजन करण्यात आले. संध्याकाळच्या सत्रात हरिपाठ व हबप शरणागत महाराज पंढरपूर यांच्या प्रवचनाचा व कीर्तनाचा कार्यक्रम झाला. याला शेळेवाडी, चंद्रे, तळाशी, अर्जुनवाडा, येवती, बेळवले, वाळवे खुर्द येथील भजनी मंडळांनी साथ दिली. उद्या रविवार सकाळी आठ ते दहा या वेळेत हबप शरणागत महाराज पंढरपूर यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप होणार आहे, अशी माहिती आर डी पाटील आणि हबप तुकाराम मारुती पाटील यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
हा चंद्रे येथे संत ज्ञानेश्वर महाराज हरिनाम सप्ताह सहकार सहकीर्तन सोहळा आयोजित झाला आहे. गेली चाळीस पन्नास वर्ष हा चालणारा जो सप्ताह आहे हा अखंडितपणे चालू आहे. आज भैरवनाथ जयंती आणि विठ्ठल रुक्माई वर्धापन दिनानिमित्त आज सकाळी ध्वज पताका आणि वीणापूजन झालं. त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर संध्याकाळी शरणागत महाराज यांचा प्रवचनाचा आणि कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि उद्या सकाळी काल्याचं कीर्तन होऊन सर्व ग्रामस्थांना महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गावातील सर्व वारकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ, आबाल वृद्ध या नांदीमध्ये, हरिनामाच्या नांदीमध्ये सहभागी होऊन आनंद घेतात.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.